नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेता Bhushan Pradhan हा सध्या त्याच्या प्रोफेशनल आणि वैयक्तिक अशा दोन्ही कारणांमुळे चर्चेमध्ये आहे. कारण अभिनेता Bhushan Pradhan हा लवकरच आपल्याला घरत गणपती या आगामी चित्रपटामध्ये दिसणार आहे आणि अशातच भूषण आता एका मराठी अभिनेत्रीच्या प्रेमात असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे आणि नुकताच त्याने प्रेमाची कबुली दिली आहे. मागील काही दिवसांपासून या जोडीची सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. मित्रांनो, अभिनेता Bhushan Pradhan हा त्याच्या जुनं फर्निचर या सिनेमातील त्याची सह अभिनेत्री अनुषा दांडेकर हिला डेट करत असल्याची चर्चा आहे. कारण नुकताच अनुषाने भूषण सोबतचा एक रोमॅन्टिक रील व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये अनुषा दांडेकर भूषण सोबत कॉफी डेटवर आली आहे. भूषण हा कॉफी पित असताना ती त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. तेवढ्यातच भूषण तिचा हात पकडतो. अनुषा म्हणते, सोड माझा हात, तर भूषण म्हणतो, सोडण्यासाठी हात धरत नाही मराठी माणूस. यानंतर दोघेही हसतात. त्यामुळे त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. सोबतच अनेकांनी कमेंट करत तुमची जोडी खूपच छान दिसते, तुम्ही लवकरात लवकर लग्न करा असं म्हटलं आहे. तर तुम्हाला भूषण आणि अनुषा दांडेकरची जोडी कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.